नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. तांत्रिक शाळांसाठी अनुदानपात्र खर्चाच्या बाबी. तंत्रशिक्षण संचालकांच्या नियंत्रणाखाली अशासकीय तंत्र माध्यमिक शाळांना आणि व्यवसाय शिक्षण माध्यमिक शाळांना परीक्षण अनुदान देण्याकरिता तयार केलेल्या सुधारित सूत्रांची बाब अ 4मध्ये समाविष्ट असलेल्या बाबींची यादी नियम 92.1 या चित्रात पहा. आता त्यामध्ये जे साहित्य आहे त्याची यादी पाहूया. त्यामध्ये पहिला घटक आहे अ निमउपभोग्य वस्तू. 1 सुतार शाळा. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे हत्यारे व उपसाधने. यामध्ये जॉक ड्रॉइंग इत्यादीसारखे वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन, पटाशी, हातोडे, फुटपट्ट्या, सुताराचा गुणिया, चिन्ह प्रमापी, खोबणी प्रमापी म्हणजेच मॉटाईज गेज, मोगर म्हणजे मॅलेट्स, करवत, आवणी, सॉ स्क्रायबर्स म्हणजे मापी गुण्या म्हणजेच मीटर स्क्वेअर्स. त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे करुंद चक्र म्हणजे एमरी व्हील. 3 मोजमाप टेप्स. 4 हस्तवेधनी म्हणजे हँड ड्रिल्स. 5 आवळी म्हणजे ब्रेस. 6 शेगडे म्हणजे व्हायसेस. 7 पकड म्हणजे प्लायर्स. 8 कैवार कमानदान कंपास म्हणजे कॅलिपर्स. 9 लाकडी कातकाम हत्यारे म्हणजे विविध प्रकारच्या हत्यारे. 10 ऑइल स्टोन कुरुंद निशाण म्हणजे कार्बोरेंड स्टोन. 11 गिरमीट म्हणजे याला जिमलेट म्हणतात. 12 टोचे म्हणजेच ब्रॅडॉल्स. 13 चिकटणी पकड म्हणजे टॉवर प्लायर. 14 अम्बलर म्हणजे नेल पुलर. 15 करवत संच म्हणजे सॉ सेट. 16 राईप्स फाईल्स इत्यादी. 17 ऑइल can. 18 Wing compasses. 19 तिर्यक कोणमापी म्हणजे नेव्हल प्रोटेक्टर्स. 20 शिरसपात्र म्हणजे ग्लूपॉट. 21 जी क्लॅम्पर्स. 22 शहा पक्कड म्हणजे शा क्लॅम्पर्स. 23 आरा तासणी म्हणजे सोकस शेव. 24 ॲगरबीट. 25 कानस म्हणजे फाईल्स.
दुसरं आहे जोडण शाळा म्हणजे फिटिंग शॉप्स. त्यामधील हत्यारे पाहूया. हत्यारे आणि उपसाधने. त्याच्यामध्ये सुताराचा गुन्ह्या म्हणजे ट्राय स्क्वेअर, कैवार म्हणजे कॅलिपर्स, पटाशी, ऑड लेग डिवायडर्स, हातोडे म्हणजे हॅमर्स, हत्यार संच म्हणजे टूल किट्स, हत्यारधारक म्हणजे टूल होल्डर्स, स्क्रूड्रायव्हर्स, पंचेस, कानशी, शेगडे, वायसेस, वेदनी म्हणजे ड्रिल्स, विवेधन खोबणी म्हणजे रेमिंग सॉकेट, पाना स्पॅनर्स, धातू करवत म्हणजे हॅकसॉज, छिद्रक अक्षरे व आकडे म्हणजे पंच लेटर्स किंवा फिंगर्स इत्यादी. त्यानंतर दुसरा आहे बाणाकृती ठोकळे. त्यामध्ये व्ही ब्लॉक्स, चिन्ह ठोकळे म्हणजे तलप्रमापी, मग त्याला मार्किंग ब्लॉक म्हणजे सरफेस गेजसुद्धा म्हणतात. चौथा आहे संयुक्त संच म्हणजे कॉम्बिनेशन सेट्स. पाच पृष्ठपट म्हणजे सरफेस प्लेट. सहा सूक्ष्ममापी म्हणजे मायक्रोमीटर्स. सात जी पक्कड म्हणजे जी क्लॅम्पर्स. आठ पोलादी पट्ट्या म्हणजे स्टील रूल्स. नऊ आखणी क्रॉइबर्स. 10 मिसूत्रक आणि निसूत्रक पाना म्हणजे टॅप्स अँड टॅप रेंचेस. आणि 11 वहीसूत्रक म्हणजे वहीसूत्रक धाणी, die and die stocks. त्यातला तिसरा मुद्दा आहे साचे शाळा म्हणजे मोल्डिंग शॉप. त्याची हत्यारे आहेत करण्या म्हणजे ट्रॉवेल्स, शॉवेल्स, स्वच्छक म्हणजे क्लीनर्स, रॅपिंग रॉइड्स व रॅपिंग प्लेट्स इत्यादी. दुसरा आहे विवेधनी म्हणजे रिमर्स ॲसॉर्टेड, निर्गमतार म्हणजे व्हेंट वायर्स, कर्बन आरी म्हणजे ड्रॉ स्पायसे, आरसे म्हणजे मिरर्स, भाते बेलोज, साचे काम पेट्या म्हणजे मोल्डिंग बॉक्स, रिवर्स ॲसॉर्टेड नळ मसुपी म्हणजे स्लीपर्स. जर लोहार शाळा आपल्याकडे असेल तर स्मिथ शॉप म्हणजे स्मिथ शॉप, तर त्याच्यासाठी जर हत्यारे वापरायची असेल तर ती पुढीलप्रमाणे आहे. एक माथा हा व तळ आकारक म्हणजे टॉप अँड बॉटम स्पंजेस, छिद्रके म्हणजे पंचेस, विस्तारी म्हणजे फुलर्स, शॉर्डिस, शेगडे म्हणजे वायसेस, हातोडे म्हणजे हॅमर्स, सांडशी प्लॅटनस, सरकवणी म्हणजे डिफट्स, उच्च छिन्नी किंवा जड छिन्नी, हॉट सेट व कोल्ड डॉगट सेट, छिन्नी हातोडा म्हणजे सेट हॅमर्स, विविध घन म्हणजे स्लेज हॅमर्स, दोन ऐरणी म्हणजे ॲनव्हिल्स, तीन आकारक ठोकळा म्हणजे स्वेंज ब्लॉक, चार लोहार शंकू म्हणजे स्मिथ कोन, पाच शिशर्द आवाज अवजार म्हणजे हेडिंग टूल्स. जर विद्युत शाळा असेल तर त्याच्यासाठी जी हत्यारे आणि उपसाधने असतील ती पुढीलप्रमाणे: स्विचेस किट, कॅट, फ्यूज, पकडी, प्लायर्स, स्क्रूड्रायव्हर्स, चाकू, करवती, हातोडे, निवडक. दंडचुंबक म्हणजे bar magnet, ammeter, voltmeters, galvanometers, Wheatstone bridge meters, त्यानंतर पोटेन्शिओमीटर. 8 ॲक्युम्युलेटर, 9 टेकोमीटर, 10 रोध मीटर पेटी म्हणजे रेझिस्टन्स बॉक्सेस, 11 तार रचना फलक म्हणजे वायरिंग बोर्ड, 12 हस्तवेधनी यंत्र म्हणजे हँड ड्रिल मशीन, 13 छिन्नी चिजेस, 14 घंटादर्शक म्हणजे बेल इंडिकेटर, 15 फिक्चर्स सहित ट्यूब, 16 ऊर्जामापी, 17 हीटर, 18 इस्त्री विद्युत. 6 आहे कातन शाळा. जर कातन शाळा तुमच्याकडे असेल तर पुढील हत्यारे व उपसाधने आवश्यक आहेत. बंदक म्हणजे चक स्टेडी सेट रेट्स, कातन हत्यारे, शेगडे म्हणजे वायसेस, पोलादी रूळ, कैवार, कॅलिपर्स, धातू करवत पाती आणि धातू करवत चौकटी, छिद्रक, अक्षरे व आकडे, पूरक प्रमाणे शंकू केंद्र वेधनी म्हणजे feeler gauge counter sunk centre drill. 2 आहे लघुमापी कैवार म्हणजे व्हर्नियर कॅलिपर्स. 3 सूक्ष्ममापी म्हणजे मायक्रोमीटर्स. सातवा आहे चित्रकला उपकरणे. चित्रकला शाळेसाठी चित्रकला फलक, टी गुण्या म्हणजे टी स्क्वेअर, पेट्या, सेट स्क्वेअर, कोणमापी म्हणजे प्रोटेक्टर, बो पेंचेस, फ्रेंच कर्व, भूमितीय प्रतिमापन. आठवी आहे साधन शाळा म्हणजे वेल्डिंग शॉप. यामध्ये फक्त 11वी व 12वी इयत्तांकरिताच हे साधनशाळा असते. त्यासाठी जी हत्यारे आवश्यक असतात ती पुढीलप्रमाणे म्हणजे वेल्डिंग रेग्युलेटर, ऑक्सिजन व ॲसिटिलेन गॅस सिलेंडर्स, वायुसंधान फुंकनळ्या म्हणजे गॅस वेल्डिंग ब्लो पाईप, कर्तन फुंक नळ्या म्हणजे cutting blow pipes, gas lighter, soldering iron, blow lamps, electrode holder म्हणजे copper, earthing clamp, chipping hammers, wire brushes, hand screen helmet, welding goggles, कात्री, हातमोजे व ॲप्रन, प्लास्टिक फेस शील्ड. पुढील भागात आपण उपभोग्य वस्तू पाहणार आहोत.